ही जी ही लाईन इकडे आली पुढे, ही अशीच इकडे पुढे आली.
हा का?
आणि आता समजा आपण इकडून चेक केलं ह्या साईड, समजा इकडून इकडे पाणी चाललं किंवा इकडून इकडे आलं, ते कुठपर्यंत गेलं की कळणार.
हम्म. हा का?
हे दाखवत आहे.
हा का?
आपण आता मी चाललोय असं धरून
हा.
चाललोय, ज्यावेळेस त्या पाण्याला क्रॉस करेल त्यावेळेस ती माघारी फिरायला चालू करतं.
हा.
म्हणजे हे काय सांगतं की पाणी मागं राहिलं तुमच्या.
अच्छा, मागं गेलं म्हणायचं.
हम्म मग आता मी परत जर समजा इथं फिरलो, असं असं चाललो इथं, ही परत सांगतोय मागं राहिलं. मग आता एवढ्या जागेत कुठं एवढ्या एवढ्या शोधतो आपण. इथं आहे का? नाही फिरत. इथं नाही, इथं इथं किती फेर धरलं तरी ती फिरणार. मग आपण काय केलं, ही लाईन ह्या लाईनला समजा असं क्रॉस केलं आणि ही लाईन खालची ही एक.
ए, ए,
आपण काय केलं, ह्याला इथं मार्किंग केली, इथं ते पकडलं इथं. हम्म आणि ही इकडून पकडलेली इथं आली, मग ही अशीच इथं पुढं आली. तर आता समजा ही चाललेली ही अशी चालली. हम्म
बेडूक आहे.
हम्म
तुझे मारू का?
काहीतरी घ्या.
हे मारू का?
हम्म छोटं घ्या, इतकं लांब जाणार नाही त्यात.
जाती, पूर्ण जाती.
हा, मग जात असले तर मग
बरंच टाकलेलं आहे ना ते पूर्ण.
खाली बरं हे केलेलं आहे ना, माती टाकलेली ना.